नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तोडत आहे सोनपरी. आणि बरीच लोक म्हणतात की सोनपरी काय आहे, सोनपरी सोनपरी. हे बघा, एक एक आंबा साधारण पाचशे ग्रॅमचा एक एक आंबा आहे. किती? पाचशे ग्रॅमचा. एका झाडावर किमान वीस किलो मिळतो. म्हणजे जर क्लोज प्लांटेशन तीन बाय बारा फूट, तीन बाय चौदा फूट जर लागवडी केल्या असतील तर एक हजार झाडांमागे आपल्याला वीस टन माल मिळू शकतो. आणि क्वालिटी पण जबरदस्त. तर त्याचं काढणीचं काम सुरू आहे. हे बघा, सगळं बॅगिंगमध्ये मला अशा प्रकारच्या बॅग आहेत. बॅगिंगमधून आपण आता हा काढतो आणि काढून मग त्याची कटिंग करून व्यवस्थित आपण त्याला असं कट करतो आणि साठवून ठेवतो. यावर्षी थोडा लवकर तयार झाला आहे. सोनपरी म्हणजे सोनपरीच आहे. बणीशा आणि हापूस, बणीशा आणि हापूस याचं क्रॉस कॉम्बिनेशन म्हणजे सोनपरी. आणि सोनपरी खूप अशी सुंदर व्हरायटी. बघा किती मोठे आंबे, साईज पण जबरदस्त. हापूस आणि बणीशा यांचं क्रॉस कॉम्बिनेशन सोनपरी. हापूससारखा स्वाद, स्मेल आहे त्याला आणि अरोमा म्हणजे त्याचा गराचा स्वाद पण हापूससारखा आहे. आणि बारीक कोय आणि जबरदस्त गर, चांगला स्वाद, रंग मस्त येतो, रंग मस्त येतो. एकच प्रॉब्लेम आहे, थोडासा लेट, म्हणजे ह्या वर्षी लवकर आलाय तो. आपण त्याच्यावर थोडेसे खताच्या मात्रा, पाण्याचं शेड्यूल मेंटेन केलं आणि त्यामुळे तो लवकर साईज बढिया असं व्यवस्थित कट करून त्याला आपण इथं ठेवत आहे. तुम्हाला शेवटी मी दाखवणारच आहे की किती. हे बघा, काय वरतून पडले काढताना. अगदी सुंदर आंबा, फॅमिलीला खाण्यासाठी तर काय सांगूच नका, इतका जबरदस्त आहे. तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. हे बघा, सोनपरी जवळून दाखवतो. खूप सुंदर अशी व्हरायटी. भविष्यात केशरच्या डिमांड तो हा दरवर्षी येतो. चवीला चांगला आहे, टनेच चांगला आहे आणि भविष्यात आपल्याला चांगलं काम करता येऊ शकतं सोनपरीवर. त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे, काम सुरू आहे. अजून पण थोड्याशा क्युरीज आहेत, त्याच्यावर काम करतो आणि पुढील वर्षी तुम्हाला त्याचे जबरदस्त असे रिझल्ट देतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आंबे दिसत आहेत आणि साईज मेन म्हणजे साईज साईज जबरदस्त. दरवर्षी म्हणजे गेली पाच वर्ष मी याच्यावर रिसर्च करत आहे. पाच वर्ष दरवर्षी येतो, अल्टरनेट बेरिंग नाही, चांगलं टनेज मिळत आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.